कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नवीनच बांधण्यात आलेल्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. परंतु प्रशासकीय इमारतीचे काम अद्याप पूर्ण झालेले नसताना अर्धवट वास्तूचे उद्घाटन करण्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून विरोध दर्शविण्यात आला आहे. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख आणि प्रदेश सचिव कालिदास देशमुख आणि पदाधिकाऱ्यांनी थेट प्रशासकीय इमारतीमध्ये जाऊन कामाची पाहणी करत आधी काम पूर्ण करण्याची मागणी केली असून अशा परिस्थितीत प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन झाल्यास मुख्यमंत्री यांना काळे झेंडे दाखवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निषेध नोंदवणार असल्याचे अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे.
आम्हाला समजलं की पंधरा ऑगस्टला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन होणार, म्हणून आज आम्ही पाहायला आलो. आम्हाला माहीत होतं की ह्या या इमारतीचं का बांधकाम पूर्ण झालेलं नाही आहे आणि आत्ता आपण जर बघतच असाल तर पूर्णपणे अजून पूर्ण झालेलं नाही आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला फक्त फर्स्ट, सेकंड आणि थर्डच कंप्लीट करायला सांगितलं आहे, हा नंतर दोन तीन महिन्यानंतर होईल. मग असं असताना एवढी उद्घाटनाची घाई कशासाठी, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि उद्या इमारतीचं बांधकाम ओ सी नाही आहे, फायरची एन ओ सी नाही आहे, आणि उद्या काय ही इमारतीचं बांधकाम चालू असताना काही घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? मुख्यमंत्री का? आपल्याला माहीत आहे प्रशासकीय इमारत किती झालेली आहे ती. ज्या वेळेला इथं टेंडर झालं त्यावेळेला खोटं टेंडर केलं गेलं, याच्यामध्ये किती राजकीय नेत्यांना आणि लोकप्रतिनिधींना शिक्षा झाली होती, किती लोकप्रतिनिधी अटक होते. असे असताना सुद्धा या इमारतीचं एवढं उद्घाटन करण्याची घाई का? आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण या इमारतीचं पूर्ण काम झाल्याशिवाय उद्घाटनाला येऊ नये, कारण ओसी पण मिळालेली नाही आहे आणि अजून तीन मध्ये तर त्याचं दोन महिन्यानंतर होणार आहेत आणि अजून निवडणुकीला चार पाच महिने आहेत, चार महिने आहेत, मग एवढी उद्घाटनाची घाई का? हा आमचा प्रश्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला तीव्र शब्दात उद्घाटनाच्या दिवशी निषेध करतोय आणि ज्या वेळेला उद्घाटन होईल तेव्हा आम्ही काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दाखवणार की अर्धवट इमारतीचं बांधकामाच्या उद्घाटनाला तुम्ही काय येता.
निषेध तर कडक असेल. त्या दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, कदाचित झेंडे दाखवणं आमचं हे असेल, परंतु कडकडीत ज्यांनी आजपर्यंत या सी एमनी कधी निषेध नसेल बघितला तसा बदलापूर शहरामध्ये जर सी एम या बिल्डिंगचं अर्ध काम करणाऱ्या उद्घाटनाला येत असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता हा गनिमी काव्यानं ज्या रस्त्यानं ज्या मार्गानं सी एम येतील त्या रस्त्यावर उतरून त्याला तीव्र शब्दात आम्ही निषेध करू. बदलापूर शहराच्या लोकवासियांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक या प्रशासनानं करू नये. आज या बदलापूरकरांच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी सगळं सांगतो इथं की आम्ही या अख्ख्या बिल्डिंगचा सर्वे केलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारची बांधकामाची पूर्तता झाली नाही आहे. ही आठ माळ्याची बिल्डिंग आहे. जवळपास प्रत्येक माळ्यावरती पसारा पडलेला आहे, कुठल्या सीलिंग झाली नाही आहे, क-, इलेक्ट्रिकचे कनेक्शन नाही आहेत, बिल्डिंगचं अंतर आणि बाह्य हे काम जवळपास सत्तर टक्के बा-, बाकी आहे. असं असताना सुद्धा जर प्रशासन सी एमला इथं बोलवून त्यांची पाठ थोपटत असेल तर त्यांची जे प्रशासन असतील, जे अधिकारी असतील, त्यांची पाठ कशी लाल करायची हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला माहीत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस बदलापूर शहरच्या माध्यमातून आमचे ज्येष्ठ नेते कालिदास देशमुख यांच्या माध्यमातून, हेमंत रुमणे साहेब यांच्या माध्यमातून मी कळकळीची विनंती करतो या प्रशासनाला की राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोषाला बळी पडू नका आणि सी एमला इथं आणू नका जोपर्यंत हे पूर्ण बिल्डिंग होत नाही तोपर्यंत. अदरवाईज या महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून त्यांना रोषाला समोरे जावं लागेल. आणि जसं महायुतीने किंवा एन डी एनी अयोध्येमध्ये केलं किंवा अटल सेतूचं जसं उद्घाटन केलं, समृद्धी महामार्गाचं जसं अर्ध बांधकाम असताना उद्घाटन केलं, आज त्याचे फळं आपल्याला भोगावं लागतात, भेगा पडलेल्या आहेत. अ, अयोध्येमध्ये बघा रस्ते उखडणं चालू आहेत, त्यांचे, अं, हे जे आहेत विमानतळ आहेत ते लिकेज व्हायला लागलेत. अशी परिस्थिती आपल्या बदलापूर शहरात या घाईघाईच्या उद्घाटनाच्या माध्यमातून आम्ही उद्भवू देणार नाही. आणि पुनश्च सांगतो, सी एमला आमची विनंती आहे आणि कळकळीत इशारा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोषाला सामोरे जाऊ नका. आणि जर असं असतानाही तुम्हाला माहीत असतानाही जर येत असाल तर आमचा रोष तुम्हाला रस्त्यावर दिसेल.
हे लोकार्पण जे होत आहे बदलापूर शहरामध्ये, प्रथम मी तुम्हाला सांगतो का हे जे युती सरकार आहे, हे जे युती सरकारचं नव्याने स्थापन झालं आहे दोन तीन वर्षामध्ये, त्यांचा हा पूर्ण राज्यात काय सर्व भारतामध्ये त्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे आणि श्रेय घेण्याचं त्यांचं फक्त काम चालू आहे का आम्ही ह्या भारतात ह्या राज्यात आम्हीच केलेलं आहे, आम्हीच करतो म्हणून. असं नाही. ही जी इमारत, हे इमारतीचं जे भूमिपूजन काम झालेलं आहे, हे ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेमध्ये असताना शरद पवार साहेबांचा गट त्यावेळेसपासून हे काम सुरुवात झालेलं आहे. तरी हे काम त्यांनी आम्ही पक्षाने केलेलं असून सुद्धा श्रेय ते लाटतात, पण तरी ठीक आहे, तेही केलेलं एक शहराचा प्रगती व्हावी, शहराची उन्नती व्हावी त्याच्यासाठी शासकीय कार्यालय इथं तिथं भाड्याने कार्यरत आहेत, त्याच्यासाठी इमारत होई हे अख्ख्या नागरिकांचं, अख्ख्या शहराचं, तालुक्याचाच एक मागणी होती. पण तरी पण त्यांनी मनमानी कारभार करून आज पंधरा ऑगस्टला आधी इमारत पूर्ण झालेली नाहीये, इमारतीचं नाही ना बोललं तर तीस ते चाळीस टक्के काम अपुरं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं काम म्हणजे सिलिंगचं काम अपुरं आहे, काही सेफ्टी सुविधा पूर्ण नाही झालेल्या आहेत, काही लिकेजेस आहेत, काही बाहेर फरांच्या बांधून ठेवलेल्या आहे, गेटची गेट अजून बनलेलं नाहीये, पूर्ण कलर काम बाकी आहे. एवढं असताना सुद्धा हे पंधरा ऑगस्टला हे जे सरकार आहे युती सरकार, मुख्यमंत्रींच्या आदेशाने त्यांच्या हस्ते त्यांचं हे करण्यात पूजन करून पदार्पण करण्याचं काम त्यांनी करायला घेतलेलं आहे. पण त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचे आम्ही सर्व सैनिक, आमचे स्थानिक पातळीवरचे पूर्ण प्रदेश पदाधिकारी असो, जिल्हा पदाधिकारी असो, तालुका पदाधिकारी, महिला पदाधिकारी असो, आम्ही सर्व त्याचा मिळून एकत्र होऊन पूर कडकडून निषेध करतो आणि मुख्यमंत्रीला आम्ही हा उद्घाटन पदार्पण करून देणार नाही, त्याचा आम्ही जाहीर निषेध नक्कीच करू. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी त्यावेळेस उपस्थित असतील याची मी ग्वाही देतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.